मित्रांनो, Kids Fun Stories मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आहे संभाजी महाराजांची विलक्षण स्मरणशक्ती. रायगडचा राजदरबार. भव्य सभागृहात मोठे मोठे दिवे उजळले आहेत. छतावरील झुंबर प्रकाशमान आहेत. राज्यसभेतील सर्व विद्वान आणि सरदार आपापल्या जागी बसले आहेत. दरबारात शांतता पसरली आहे. समोरच सिंहासनावर शिवाजी महाराज बसले आहेत. त्यांचे शेजारी लहान संभाजी महाराज बसले आहेत. दरम्यान एक विद्वान उठून उभे राहतात. विद्वान दरबाराकडे पाहत, महाराज, आज मी एका कठीण संस्कृत श्लोकाचा पाठ घेतला आहे. यातील शब्द कठीण आहेत आणि त्याचा अर्थ समजावून घेणे सोपे नाही. पाहूया दरबारातील कोणाला हा श्लोक पाठ करता येईल का? विद्वान मोठ्या आवाजात एक संस्कृत श्लोक वाचतात. सभागृहात एकच कुजबूज सुरू होते. काही विद्वान प्रयत्न करतात, पण कोणीही श्लोक तंतोतंत म्हणून दाखवू शकत नाही. शिवाजी महाराज शांतपणे सगळं पाहत असतात. अचानक लहान संभाजी महाराज पुढे सरसावतात आणि म्हणतात, गुरुजी, मी प्रयत्न करू का? सर्वांचे लक्ष आता संभाजी महाराजाकडे जाते. दरबारातील काही सरदार थोडे आश्चर्यचकित होतात. एक सरदार तर म्हणतो, अहो महाराज, अजून तुम्ही लहान आहात. इतका कठीण श्लोक कसा पाठ असेल तुम्हाला? त्यावर विद्वान म्हणतात, नक्कीच राजकुमार, तुम्ही हा श्लोक म्हणून दाखवा. संभाजी महाराज डोळे बंद करतात, दोन क्षण विचार करतात आणि मग स्पष्ट अचूक उच्चाराने पूर्ण श्लोक म्हणायला सुरुवात करतात. त्यांच्या आवाजात आत्मविश्वास आहे. दरबारात पुन्हा एकदा शांतता पसरते. संभाजी महाराज श्लोक संपवतात. शिवाजी महाराज आश्चर्यचकित आणि आनंदित होतात. वा, अगदी अचूक संभाजी, तू हा श्लोक इतक्या सहज पाठ केला हे पाहून मला अभिमान वाटतो. सर्व विद्वान आणि सरदार टाळ्या वाजवतात. विद्वान पुढे येतात आणि आनंदाने नमस्कार करतात. राजकुमार संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धाच नव्हते, तर असामान्य बुद्धिमानही आहेत. त्यांची स्मरणशक्ती या कथेतून आपल्याला पाहावयास मिळते. शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवतात. दरबारातील सर्व लोक संभाजी महाराजांचे कौतुक करतात.
ही कथा संभाजी महाराजांच्या विलक्षण स्मरणशक्तीचे आणि अभ्यासवृत्तीचे दर्शन घडवते. अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्याकरिता Kids Fun Story चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.